2 महीने से कॉल कर रहा हूँ, चूतिए हैं क्या हम लोग? तुम्हाला काय काय पाठवायचं अजून मग? हां हां, मग तुमच्या लोकांना फोन उचलाय काय येडे का आम्ही? फोन कराय कस्टमर. ले लो के जाओ, आपके मैनेजर का नंबर दे दो, दे दो नंबर. 2 महीने से कॉल कर रहा हूँ, चूते हैं क्या हम लोग?
हेलो, costumer है, उनको फ्रंट का शॉक अब्जॉर्बर नहीं मिला तो गाड़ी छोड़ने के लिए रेडी है, मैनेजर को बात करना। हाँ.
हॅलो, गाडी वा परत घ्या रिटर्न तुमची, ते मला नको आहे तुमची गाडी. पण मग सर्व्हिस नाही देत तर कशाला गाडी विकता तुम्ही? पुन्हा सांगितलं तुम्हाला गाडी विकायला. मग मग सर्व्हिस रिगार्डिंग काय 6-6 महिने तुम्हाला प्रॉब्लेम करता येत नाही काय? फोन उचलत नाही तुमची लोक, शॉकअप्सर लिकेज आहे. काय कधी सोडून द्यायची, किती दिवस सोडायची? प्रोसिजर मला माहीत ना बाकीचं, प्रोसिजर मला माहीत ना बाकीची. 4-4 दिवस लागले, तुम्हाला काय काय पाठवायचं अजून मग? हां हां, मग तुमच्या लोकांना फोन उचलाय काय येडे का आम्ही? फोन कराय कस्टमर, कस्टमर येडेत का? तुमचा एक तरी मेकॅनिक फोन उचलतो का? एक तरी फोन उचलतो का तुमचा माणूस? का फोन उचलत नाही? हां.
हॅलो, नंबर बताइए. हाँ, एक मिनट.
11 मार्चला पाठवला व्हिडिओ होता ऋषिकेशला.
टिपटॉप.
तो दिवस.
कौन सा साइड का लिख किया? कौन सा साइड?
राईट साईड का?
राइट साइड का.
हा. गाडीमध्ये 4-5 दिवस सामान सोडली तेव्हा काय केलं?